माझी मुलगी माझा अभिमान आहे.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपका कुंडल मोदी हा दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला लक्ष्मीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. त्या बाहेर जाऊ, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ.
प कॅप. कॅप कुठे? कॅप कॅप खावली, कॅप खावली, कॅप खावली. O R R A T rat. O N O F A N fan.
सई, काय होतं का ते? रॅट म्हणजे कोण? रॅट म्हणजे कोण?
I U
तू का जोडलं तिथं? असंच नाही, ते का जोडलं तू सांग की मला. फॅन दिसला म्हणून का? तसं नाही, ते काय लिहिले समोर? अ अ काय हे? पुढं काय?
R A T rat.
Rat दिसतोय का इथं?
रॅट हां.
रॅट कुठं बसलाय?
फॅनवरती.
ह्यांनी काय दिले? ऑन. ऑन म्हणजे वरती, फॅनवर. कळलं का? म्हणून आपण इथं जोडले. उगाच फॅन आहे म्हणून फॅनला जोडायचं का?
नाही.
नाही. व्हेरी गुड. हां, चला खाली.
माझे मूल माझा अभिमान या अभियानाचे आयोजक आहेत Kilbil House Playschool. आमचा पत्ता: Kilbil House Playschool, Mukti village समोर, राजे अमरसिंह कॉलनी, माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9370544084 किंवा 9860304955. धन्यवाद.